आपल्या तालुक्यासह जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी त्वरित एस पी न्यूजला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. सर्वात वेगवान घडामोडी पहा फक्त एस पी न्यूज या वृत्तवाहिनीवर.
दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. शक्तीपीठ महामार्गाच्या भूमी संपादनाला आमचा विरोध आहे. शक्तीपीठ महामार्गाला आम्ही विरोध करणारच, परंतु रत्नागिरी नागपूर हा जो महामार्ग आहे, विशेषतः चोकाक ते अंकली हा जो महामार्गाचा भाग आहे, त्याच्या भूमी संपादनाला शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे. विरोध आहे तो उर्वरित साडेसातशे किलोमीटर जे अधिग्रहण झालं त्याला चौपट आणि वाटाघाटीतून एक पट असं पाचपट बाजारभावाची किंमत मिळालेली आहे. आणि ह्या अडतीस किलोमीटरला मात्र दोन हजार बावीसच्या कायदा दुरुस्तीनंतर अतिशय तोकडी रक्कम मिळणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे विकासाला आमचा विरोध नाही, पण आम्हाला बर्बाद करून, आमचं वाटोळं करून तुम्ही विकास कसला करता, तेव्हा कायद्यात दुरुस्ती करा. या संदर्भात मी गेले दोन वर्ष पाठपुरावा करतो आणि आमची जमीन घ्या आणि आम्हाला इतर शेतकऱ्यांच्या प्रमाणे आम्हालाही पाचपट मोबदला द्या, असं या आठ नऊ गावातल्या शेतकऱ्यांचं मागणं. दुसरा मुद्दा असा आहे की अंकली ते चोकाक हा हा जो नवा रस्ता व्हायला लागलेला आहे, हे भूसंपादन का रेंगाळलं याला जबाबदार शेतकरी नाही आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी थोडासा इतिहास तपासून पाहावा लागेल. अंकली ते <clears throat> Sangli फाटा पुणे बेंगलोरचा हा जो रस्ता आहे हा पूर्वी खाजगीकरणातून सार्वजनिक बांधकाम खात्याने केलेला होता, सुप्रीम कंपनीने तो केलेला होता. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू होतं आणि मध्येच काम सोडून ती कंपनी पळून गेली. अनेक अपघात झाले, अनेकांना जीव गमवावा लागला. दरम्यानच्या काळामध्ये या रस्त्याला केंद्र सरकारनं राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला आणि पुन्हा नव्यानं बा रस्ता बांधण्यास सुरुवात झाली. परंतु हा वादग्रस्त रस्ता महाराष्ट्र सरकारच्याच ताब्यात होता. केंद्र सरकारचं म्हणणं होतं तुमचा वाद मिटवा कंपनीचा आणि सरकारचा, आणि मग आम्ही तो ताब्यात घेऊ. शेवटी हायकोर्टामध्ये हा वाद मिटला आणि त्यानंतर राष्ट्रीय महामार्गाकडे हा रस्ता वर्ग झाला. त्यानंतर आत्ता आहे तो रस्ता चौपदरीकरण करायचं ठरलं. तशा प्रकारच्या अधिग्रहणाच्या सूचना काढण्यात आल्या, परंतु अंकलीजवळ एकदम काटकोनामध्ये वळण येतं आणि हे वळण धोकादायक आहे, राष्ट्रीय महामार्गाच्या निकषामध्ये बसत नाही, म्हणून ते रेखांकन रद्द झालं. नवीन रेखांकन झालं आणि ते नवीन रेखांकन अशा पद्धतीनं झालं की अंकली ते उमळवाडच्या दक्ष उत्तर बाजूला जे माळ आहे त्या माळावरून वन जमिनीतून गायरानातून, मग ते जैनापूरचं गायरान असेल, तमदलग्याचं असेल, दानोळीचं असेल, अशा गायरानातून हा रस्ता हातकणंगलेच्या दिशेने जाणार होता. फारसे भूसंपादन होणार नव्हतं. परंतु महायुती सरकारच्या लाडक्या आमदाराची जमीन त्या रस्त्यात होती, त्याचं कॉलेज त्या रस्त्यात होतं आणि दोन हजार बावीसला जो कायदा दुरुस्त झाला त्यामुळे आता पूर्वीसारखं भरघोस नुकसान भरपाई मिळणार नव्हती, आपल्या लाडक्या आमदाराचं नुकसान होईल म्हणून मग ते रेखांकन पुन्हा बदललं आणि हे तिसरं रेखांकन आता टाकलं. ते टाकलेलं रेखांकन हे जैनवाडा ते उमळवाड दक्षिण बाजूला जो ओढा आहे त्या ओढ्यातून पुढं तमदलग्याच्या बसवान खिंडीपर्यंत जाणारा हा हे नवीन रेखांकन तयार केलं. हा परिसर पूर्णपणे उथळ आहे, काळ्या मातीचा आहे आणि त्या ठिकाणी महापुराचं वीस वीस फूट पाणी येतं. आता जैनवाडा ते उमळवाडा अशा प्रकारचा जर का कृष्णेवरचा पूल बांधायचा असेल तर उमळवाडच्या बाजूला जवळपास चार किलोमीटर भराव टाकावा लागेल. आधीच्या रेखांकनानुसार माळात जाणार होता, त्यामुळे कुठंच भराव टाका लागणार नव्हता, कारण ती जमीन पा पुरात बुडत नव्हती. इथं चार किलोमीटर भराव टाकला टाकावा लागणार आहे. पात्राबाहेर पडलेलं पाणी पास व्हायला केवळ तीन बॉक्सेस त्याच्यामध्ये आहेत, त्यातून पाणी जाणं शक्य नाही. म्हणजे या भरावामुळं केवळ शिरोळ तालुक्याचंच नुकसान होतं अशातला भाग नाही, तर अख्खी सांगली शहर धोक्यात आलेली आहे. कारण या भरावामुळं जो आकाशवाणी केंद्रापासून शंभर फुटीकडे जाणारा जो ओढा आहे त्या ओढ्याला प्रचंड पाणी येणार होतं आणि ते पाणी इनामधामणी आणि विश्रामबाग आणि सांगली गावभागामध्ये शिरणार होतं, शंभर फुटीच्या बाजूला शिरणार होतं आणि अख्ख्या सांगली शहराचं शहरच महापुराच्या विळख्यामध्ये सापडणार आहे. त्याचबरोबर सांगलवाडी असेल, कसबे डिग्रज असेल, मौजे डिग्रज असेल, तुंग असेल, समडोळी, कवठेपिरान, दुधगाव ही सांगली जिल्ह्यातली गावं, त्याचबरोबर शिगाव शिगाव असेल वाळवा तालुक्यातलं, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातले उमळवाड, कोथळी, दानोळी, कवठेसार, हिंगणगाव, बुवाचे वटार, खोची आणि भादोले या साऱ्या गावांना पुराचा धोका तयार झालेला आहे. बरं, हे कशासाठी? तर एका आमदाराची जमीन वाचवण्यासाठी सांगली शहरासकट या सांगली कोल्हापूर जिल्ह्यातल्या खेड्यांना पुराच्या खाईमध्ये लोटायचा अधिकार यांना कुणी दिला आणि हे थांबवलं पाहिजे, यासाठी हा लढा आहे आणि हा लढा सहजासहजी थांबणार नाही.